माऊलीच्या सोहळ्यामध्ये वेगवेगळं आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यातलं जे एक वेगळं पण मला आज पाहायला मिळालेलं आहे. आत्ता जेव्हा सकाळी मी सासवडवरून सॉरी जेजुरीवरून वाल्हेकडे निघ निघ निघत होतो तेव्हा मला एक परिवार मिळाला आणि खरंच माऊलींच्या वारीला येण्यासाठी खूप मोठं भाग्य लागतं, प्रारब्ध लागते, पूर्वजन्मीचं पुण्य लागते तेवढंच की हे बाबा काय नाव म्हणले यांचं?
गोविंदराव राजाराम ताटे.
गोविंदराव ताटे आहेत. आप अर्धांगवायू झालेला आहे, दोन्ही हातपाय हातपाय किंवा पाय कुठलाही पूर्ण हात पूर्ण पाय हे झाले तर बधीर आहेत, काही हालचाल होत नाहीये.
पूर्ण पाय पूर्ण हात बोलतायत.
असं असतानाही पांडुरंगावर किती मोठी श्रद्धा आहे त्यांची की ही सायकल घेऊन ते पांडुरंगाच्या पांडुरंगाचे, आणि विशेष म्हणजे त्यांना बोलता येत नाही, खुणवतात. किती किती वारी आहे, वारी किती झाल्या? दुसरी, दोन दोन वाऱ्या. बर, तर हे असं परिवार आहे त्यांचा, त्यांचे चिरंजीव आहेत. माझ्या वडिलाची मिरासिगा देवा, म्हणजे वडिलांना पहिलं वर्ष वारी केली आणि दुसरी वर्षाची वारी. खरंच वडिलाविषयी प्रेम, आईविषयी सगळे जग सांगतंय, तर वडिलाविषयी कसं प्रेम असावं यांचं काय वाटतंय वडिलाविषयी भावना?
वडिलांविषयी
किती
त्यांचा
किती प्रेम किती आहे तुमचं की तुम्ही त्यांना अख्ख्या वारीमध्ये पाया सायकलला ओढत नेत आहेत, काय वाटतंय काय?
नाही तर आमचं प्रे- आमचं प्रेम तर भरपूर आहे वडील म्हणून, आणि दुसरी गोष्ट त्यांच्यामुळं आम्हालाही सेवा मिळाली.
हा हा बर, तुमची ही दुसरी वारी वडिलामुळं.
वडिलामुळं वडिलामुळंच आमची वारी व्हायली आणि त्यांची वडिलांची स्वतःची इच्छा आहे या वारीला यायची.
बरं, काय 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 म्हणले होते वडील की मला पंढरपूरला न्या म्हणून?
हा, काही वारकरी मंडळी घरी आले होते आणि आमंत्रण दिले होते की तुम्ही वारीला या म्हणून.
हा हा,
त्यावेळेसपासून यांनी हा मग त्यांनी म्हणले की नाही, मला सुद्धा वारीलाच जायचंय.
मनात निर्णयच केला. हा,
मग तेव्हापासून मग आता दोन वर्ष झाले वारीला त्यांना आणतो आम्ही.
खास करून तुम्ही जेव्हा ह्या वारीच्या वाटेने चालता काय काय म्हणजे काय अडचणी काय येतात तुम्हाला वाटतंय?
नाही, आम्हाला काहीच अडचण नाही. तो खूप खूप छान वाटतं, एकदम आनंद आहे एकदम सगळ्यांचा त्यांचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक खूप आनंदी आहेत याच्यामध्ये, भक्तीमध्ये आणि प्रेमामध्ये खूप आनंदी आहेत.
हा, स्लो घ्या. हा,
आम्हाला त्याचा आनंद खूप वाटतोय याच्याबद्दल.
दिनचर्या कशी असते, तुम्ही किती वाजता उठता, कसं निघता?
हां, यांचं सकाळी पाच वाजता उठतात वडिलांचं.
हम्म
त्यानंतर मग त्यांची प्राथमिक गोष्टी झाल्यानंतर, संडास आंघोळ झाल्यानंतर थोडा नाश्ता करतात.
त्याच्यानंतर मग एक नारळ पाणी किंवा लिंबू पाणी घेतलं तर मग दिवसभर काही नसतं यांचं.
बर.
बस एवढंच आहे.
ही मुलगी आहे का तुमची?
हा, ही मुलगी आहे.
ही दीदी आहे, हिचे आजोबा आहेत बघा हे. काय वाटतं तिला आजोबा? तू कधी वारीला आली होती?
मी पण आजोबांसोबतच आलेली आहे. माझे दुसऱ्यांदा आहे.
पहिल्यांदा? दुसऱ्यांदा?
लास्ट इयर एकदा आले होते आणि ह्या वर्षी एकदा आली आहे.
हा हा. वारीतलं आल्यानंतर काय वेगळं पण काय वाटतंय?
वेगळं पण म्हणजे ज्यावेळेस मी पहिल्यांदा आले ते पाठीमागच्या वर्षी, त्यावेळेस मला खूप नवीन काही बघायला भेटलं की किती मिळून राहतो आपण.
हा
कारण ह्या जनरेशन मध्ये असं बघायला खूप कमी भेटतं आपल्याला. इथे आपण सगळे सोबत येतो तर असं छान वाटलं, असं आनंद वाटला, एकदम प्रसन्न वाटलं येऊन.
बर, तू तुझं दुसरं वर्ष आहे, वारीत आल्यानंतर काय वाढ मागणार आजोबा आजोबांसाठी?
असं मागणं काही नाहीये, मागणं काही नाही, जसं चाललंय तसं चालू द्या बस, सगळे आनंदात राहू द्या तेवढंच आहे बस.
पांडुरंगाकडे काय मागायचं का तुला? काय असते पांडुरंगावर निष्ठा त्यांच्या डोळ्यात दिसते, त्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू दिसतात मला आता, आणि ते रड रडत आहेत. मात्र पांडुरंगाकडे मी एवढी मागणी करेल की देवा यांना पुढच्या जन्मामध्ये नक्कीच पायी वारी माझ्यासारखी अशी ठणठणीत वारी घडू दे, हीच देवाकडे मागणी आहे. आपल्यासोबत काय ताई?
राजेंद्र ताटे.
राजेंद्र ताई, तुम्ही कोण आहेत यांच्या?
प्रभावती.
प्रभावती ताई मिसेस आहे मी,
हा, यांच्या म्हणजे तुमचे हे सासरे.
सासरे.
काय वाटतंय सासऱ्याबद्दल? तुम्ही एवढे कष्ट करून पंढरपूरच्या वारीला सासऱ्याला सायकलवर न्यायले.
हा, म्हणजे सासऱ्यांचं कसं आहे, आमचे बाबा खूप असं म्हणजे स्वाभिमानानं आणि एकदम व्यवस्थित राहिलेले आहेत. सगळ्यांचा त्यांनी मनाचा विचार केला, म्हणून आम्हाला असं वाटतं की त्यांची इच्छा होती वारीमध्ये न्यायची.
बाबा असं या. हा
त्यांनी इच्छा व्यक्त केली की मी वारीला येईन म्हणून, मग आम्ही पण
साईड या. हा हा.
हा मग आम्हाला असं वाटलं की बाबा त्यांची इच्छा आहे तर आपण पूर्ण करावी. आणि त्यांनी विना तक्रार गेल्या वर्षी एकदम व्यवस्थित वारी पार केली. त्यामुळे आम्हाला यावर्षी असं इच्छा झाली की बाबा एकदम छान करू शकतात, तर आपण यावर्षी जाऊ. आणि असंच पांडुरंगांना त्यांना चांगलं आयुष्य द्यावं, तब्येत चांगली ठेवावी. आम्ही असंच जोपर्यंत त्यांची इच्छा आहे तोपर्यंत त्यांना आणण्याचा प्रयत्न करू बस.
एकंदरीत मी पाहिलं की सासऱ्यावर प्रेम करणारे खूप कमी असतात, मात्र या ताई खरंच सासऱ्यावर जर एवढं प्रेम प्रत्येक मुलींनी किंवा महिलांनी केलं तर या जगामध्ये खूप काही वेगळं दिसेल आपल्याला.
आमचे सासरे पण असेच मुलीप्रमाणे मुलीसारखं प्रेम देतात आम्हाला. त्यांना मुलगी नाहीये पण आम्हाला मुलीसारखं, तीन सुना आहेत त्यांना, तरी तिन्ही सुनाला, तिन्ही मुलं, नातवंडे सगळ्यांना ते व्यवस्थित प्रेम देतात.
बर, काय पांडुरंगाकडे काय मागणी काय आहे तुमची?
आम्हाला असंच आहे, त्यांची निरोगी, त्यांनी निरोगी आणि एकदम व्यवस्थित राहावं हीच पांडुरंगाकडे इच्छा आहे बस.
ह्या त्यांच्या पत्नी आहेत?
आणि हा, पुढच्या वर्षी त्यांनी पुढच्या जन्म समजा त्यांना आमच्यासारखं वारी करण्याचा योग येऊ दे अशाच पद्धतीनं.
वा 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 वा. आ, हे यांच्या पत्नी आहेत, आजी आहेत माझ्यासोबत, यांच्या पत्नी आहेत. काय वाटतंय पायी वारी करताना?
नाही, खूप आनंद होतोय.
बर. हा हा हा. आता तुमच्या यांचं एवढं हे अपंग तत्व येऊनही एवढी कष्टाची वारी करावं लागती, नेमकं काय?
काय म्हणा, काही नाही, मुलं चांगले आहेत सगळे, मुलं घेऊन येतात म्हणून करायला.
बर, काय मागायचं देवाकडं?
हं. काही मागायचं नाही, असंच ठेवावं त्यांना बस, बाकी काय.
अं, एकंदरीत वारीमध्ये वेगवेगळं रूप पाहायला मिळतंय. मात्र मला आज एक अचंबित करणारं पाहायला मिळालं, ते म्हणजे हे काका की दोन्ही हातापायांनी अं, अर्धांगवायू झालेला आहे, कुठलीही क्रिया काम करत नाही, डो त्यांना बोलता सुद्धा येत नाही. मात्र त्यांचा पांडुरंगाविषयी भाव आणि श्रद्धा एवढी आहे की ते सायकलवरून आळंदी ते पंढरपूर पायी वारी निघतात. अशाच अं, यांना पांडुरंग मोठी ताकद देवो आणि यांना पर पुढच्या जन्मामध्ये तर का होईना, मात्र पांडुरंगराया तुझी पायी वारी यांना घडू दे. रामकृष्ण हरी माऊली. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.